तो विषय फार मोठा आहे, त्याबद्दल साहेब साहेब बोलतील, मी बोलणं <laughs> योग्य नाही आहे. त्याचं काय झालं बा, भाजपचे दोन्ही महापौरांना विचारून घ्या, सतीश कुलकर्णीला आणि भानशीताईंना. शंभर टक्के आम्ही प-, प्रयत्न करणार, आम्ही ते निवेदन देणार, त्यासाठी आंदोलनं करणार आणि ते करण्यास भाग पाडणार आम्ही. सरकार सरकार शासनाने ठरवायचं, शासन ठरवील ना.
अण्णा, तुम्ही म्हणता.
विनंती करतो.
अण्णा, सलीम मामा आणि अंकुश पवार पत्रकार परिषद दिसत नाही.
पाच मिनिटात येता येते, कारण रात्री आम्हाला फार उशीर झाला होता. एक खड्ड्या खड्ड्यांबाबत, पाण्याबाबत आणि नदी प्रदूषण मुक्तबाबत आज आम्ही एक वेळ जर दिला आयुक्तांनी तर आम्ही तिथं जाणार आहे आणि त्यांना निवेदन देणार आहे. आज
अण्णा, काही मागचे आपण सत्तेमध्ये होता, भाजपची सत्ता असताना एक उद्घाटन.
याची काही पाहणी करणार आहे का मनसे?
माहिती घेऊ आम्ही, पोलिसांना पत्र देऊ, त्यानुसार मा-, मान्य आयुक्त साहेब आहे, पोलीस कमिशनर, त्यांना भेटून आम्ही ती माहिती घेऊ, त्यांना विनंती करू, त्या पद्धतीने काम करू. नाशिक शहरामध्ये सहा विभागीय बैठका झाल्या. त्यानंतर ज्या आमच्या ज्या संघटना आहे त्यांच्या बैठका झाल्या, जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या बैठका झाल्या. त्यानंतर दिंडोरीपासून आम्ही दौरा सुरू केला. दिंडोरी, देव कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, चांदवड, नांदगाव, येवला, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा आणि नाशिक तालुका एवढ्या पंधरा तालुक्यांमध्ये आम्ही मिटिंगा घेतल्या. त्यामध्ये ॲडव्होकेट रतन इचम, सुजाताताई डेरे, सुदामजी कोंबडे, अंकुश पवार, सलीम मामा शेख, आम्ही एवढ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या मिटिंगा प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये जाऊन घेतल्या.
साधारणपणे.